है किंग मिल्का. मित्रांनो, क्या लगता है इसे देखकर? है किंग, किंग ऑफ किंग्स. बघा व्हाईट आईज आणि काय कला झालेली आहे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय जरा कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या एका म्हणजे अशी मनोरंजक गोष्ट झाली ना, तत्पूर्वी सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो की मागच्या व्हिडिओला भरपूर अशा लाईक केल्या तुम्ही, कमेंट केल्या आणि व्ह्यूजही चांगले आले. आणखी एक गोष्ट मित्रांनो, सबस्क्राईब करा म्हणलं होतं तर जवळपास 20-25 लोकांनी सबस्क्राईब केलं, तर खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे. चला नवीन टॉपिकला सुरुवात करूया की नेमका आजचा टॉपिक काय आहे. मित्रांनो, आपण आणलेला होता आपल्या फार्मवर ब्रीडर. बघू शकता तुम्ही कसल्या क्वालिटीचा आहे. मागचा व्हिडिओ वाईड अँगलमध्ये घेतला होता तर ब्रीडरची हाईट वगैरे समजत नव्हती, पण आज बघा तुम्हाला लक्षात येत असेल ब्रीडर कसा आहे आणि केवढा आहे. जबरदस्त. बरेच लोक म्हणले दादा ब्रीडर पहावासा वाटत राहतो. म्हणलं वाह, ही तर चांगली गोष्ट आहे. आता तो बंदिस्तचा असल्यामुळे त्याला फिरस्तीमध्ये चरायला थोडं दमादमानं सवय लागणार. पण फार्मवर काय कला झाली आहे तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आपण हा ब्रीडर आणला होता काल. काल किती तारीख होती तुम्हाला सांगू इच्छितो मी. तर काल तारीख होती मित्रांनो 28 तारीख. हा व्हिडिओ मी 29 तारखेला काढतोय आणि हा व्हिडिओ येणार 31 तारखेला, तर तुम्ही समजून घ्या. 28 तारखेला मित्रांनो आपण हा ब्रीडर आणला होता आणि कला काय झाली तर एकाच दिवसात मित्रांनो सगळ्याच्या सगळ्या शेळ्या ह्या हिटवर आलेल्या आहेत, वाफीवर आलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणशाल काहीही चाटा काय हाणतो, तर नाही मित्रांनो, आपण खोटं बोलत नसतो. तुम्हाला तर माहीतच आहे ना मित्रांनो, खोटं बोलत नसतो आपण, आपण खोटं बोलतच नाही कधी. तर बघू शकता मित्रांनो, ही जी बकरी आहे ही प्युअर हिटवर आहे. ही पाटसुद्धा हिटवर आणली मित्रांनो त्या बोकडानं. ही ढवळी पाट, ती काळी पाट, ही व्हाईट बकरी साऱ्या सकाळचा माग लागलेला आहे तिच्या. ही बकरी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, या बकरीच्या मागे हिंडत होता. ही बकरी हिटवर आहे. त्या आपल्या दोन पाठी ज्या आहेत होंडाच्या, त्या दोन पाठी हिटवर आल्यात. तिकडं ती मुंगळी जी आहे ती हिटवर आली, तर ती एका पाठीची आई हिटवर आली. आणि आपली चंदा अक्का जर सोडली तर ही मन्नू बी हिटवर आली. म्हणजे जवळपास सगळ्याच्या सगळ्या बकऱ्या हिटवर आलेल्या आहेत. ती पाट तर ऑलरेडी गाभणच आहे. तर मित्रांनो बघा अशी कला झाली आहे. बोकड आणला आणि एकाच दिवसात सगळ्याच्या सगळ्या बकऱ्या हिटवर. म्हणजे आता काय सांगा, ह्यो फायदा होतो मित्रांनो एक 5-6 महिने ब्रीडर न ठेवण्याचा. ब्रीडर जर नाही ठेवला तर जेव्हा आपण ब्रीडर सोडतो एका हप्त्याच्या आत सगळ्या बकऱ्या लागून जात्या. आता सध्या तर आपण एक महिनाभर लागवड करणार नाही अजून, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की बघा, ब्रीडर आणलं आणि एका दिवसात सगळ्याच्या सगळ्या बकऱ्या हिटवर.
जबरदस्तपणे हिटवर आलेले आहेत. तुम्हाला आता कसं आहे, प्रायव्हेट पार्ट जास्त दाखवू शकत नाही मी, शेळ्यांचा म्हणा कसलाही म्हणा, कारण काय असतं कॉपीराईट हे सॉरी कॉपीराईट म्हणतोय, कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येत असते आपल्या यूट्यूबवर, तर त्याच्यामुळं दाखवू शकत नाही. नाही तर सगळ्याच्या सगळ्या बकऱ्या जवळपास डिस्चार्ज सोडताय, म्हणजेच आपण म्हणतो सोड गाळत आहे. तर सगळ्याच्या सगळ्याच बकऱ्याजवळ सोड गाळत आहे, शेपूट हालत आहे, म्हणजे असं जबरदस्तपणे बोकडामध्ये पावर तेवढी आहे मित्रांनो. दिवसभर आता बकऱ्यांच्या मागं लागून लागून थकला बिचारा, तर आता थोडं थोडं पानं तोडायला लागलेलं आहे दमादमानं. तर मित्रांनो तुम्हाला मागच्या व्हिडिओचा रिस्पॉन्स बघून तर मला एवढं कळलं की तुम्हाला ब्रीडर खूप आवडलेला आहे मित्रांनो, धन्यवाद त्याबद्दल. त्यानंतर मित्रांनो किंमत विचारली बऱ्याचशा जणांनी, तर किंमतचा असा आहे बघा, स्वस्तातच बसला, तुम्ही करा गेस करा, सांगतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की किंमत सांगतो, नक्की म्हणजे नक्की किंमत सांगतो. बाकी व्हॉट्सअपवर बऱ्याचशा लोकांच्या कमेंट येत आहे की बाबा ग्रुपला जॉईन कर वगैरे वगैरे, तर नक्कीच ग्रुपला जॉईन करणार. बरेचसे लोक म्हणते की पेड ग्रुप कधी चालू करणार, म्हणजे पैसे देऊन ग्रुप कधी चालू करणार, कारण त्याच्यावर थोडंसं जास्त शिकायला मिळेल. सध्या तर काही प्लॅन नाही, जेव्हा झालं तेव्हा सांगेन. सध्या फ्रीचे ग्रुप चालू आहे, तर त्याच्यावर मला मेसेज करा, तुम्हाला ग्रुपला ॲड करतो. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि शेवटी तुम्हाला एकदा <laughs> दाखवून देतो खरंच बाबा हिटवर आहे का नाही, तर बघा थोडीशी झलक बघा. ये ना इकडे ये. बघा तुम्ही आता. हां, आणि लोक म्हणत होते ब्रीडर मोठा नाही आहे, तर बघून घ्या आता तुम्हाला लक्षात येत असेल ब्रीडर कसा आहे काय आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवून देतो. जबरदस्त बघा, शेळ्यांपेक्षा तर मोठाच आहे मित्रांनो, आणि मोठाच असायला हवा ब्रीडर, तेव्हाच पिल्लं चांगले येतात. आणि चांगल्या क्वालिटीचा बी असायला हवा, नाही तर काही काही बोकड 4 वर्षाचे असतात मग शेळीपेक्षा मोठे दिसतात, त्याला काही उपयोग नाही. हा ब्रीडर ताजा आहे, 2 दात आहे आताशी, त्याच्यामुळं आपण घेतलेला आहे. आता बघू शकता काय क्वालिटी वगैरे कशी उतरलेली आहे. तोंडावर आड्या वगैरे अशा भारी आहे ना मित्रांनो, त्याला काय सांगू मी तुम्हाला. त्याच्या तोंडावरल्या आड्यावर फिदा झालो मी. बरं ए थांब ना, एवढी का रग दाखवतो थांब. हे बघा मित्रांनो ब्रीडर आता तुम्हाला लक्षात येत असेल कशा क्वालिटीचा आहे, त्याचं तोंड वगैरे मागच्या व्हिडिओमध्ये एवढं समजत नव्हतं.
हां, हे बघा तोंडावरल्या आड्या दिसत नाही. बरं आहे बाबा. उफ, आता बघा कशी क्वालिटी आहे, जबरदस्त. तर ही झाली आपल्या फार्मवर कला. एका दिवसात सगळ्या बकऱ्या हिटवर आल्या. लागवड जर केली तर आज उद्या सगळ्या बकऱ्या लागून जातील, पण आपल्याला लागवड करायची नाही, कारण पुढं प्रॉब्लेम होतात मित्रांनो. ती गोष्ट तुम्हाला कळणं खूप गरजेचं आहे. जर मी आता शेळ्या लावल्या, आता चालू आहे मार्च, तर हे बघा एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्टच्या लास्टमध्ये सगळ्या बकऱ्या जणून जातील. तर काय होईल, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोंबर 2 महिने हा पाऊस असतो, सप्टेंबर तरी कमीत कमी. तर ऑगस्ट हा श्रावणचा महिना आणि सप्टेंबर त्याच्यानंतरचा महिना. तर सप्टेंबरच्या महिन्यामध्ये फुल पाऊस होत असतो कधी कधी, तर पिल्लं खराब होऊन जातात, त्यांना चारा राहत नाही. का तर शेळ्यांना दूध नसतं म्हणून पिल्लं खराब होतात. तर अशा काही गोष्टी घडतात, त्याच्यामुळं आपण एक महिना अजून एक, हे बघा आखाजीच्या नंतर म्हणजे अक्षय तृतीयेच्या नंतर 15 दिवस लेट लागल्या तर चालत्या बकऱ्या, पण लवकर लागायला नको. त्यामुळे आपण एक थोडं दमच मारणार आहे, तोपर्यंत त्याला पोतं बांधेल राहणार आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाकोणाला इंटरेस्ट आहे बोकड घेण्यामध्ये सांगा. सध्या तर देणार नाही माझी लागवड झाल्याशिवाय, लागवड झाल्यानंतर करीन मी विचार, जर द्यायचा असला तर, नसला द्यायचं तर ठेवूनच घेणार आहे तसा. पण बघू काय होतं काय नाही ते. लागवड अजून एक महिना होणार नाही, एक महिन्यापर्यंत आपण त्याला खुराक वगैरे मिनरल मिक्सचर सगळं देणार आणि त्याच्यानंतर मग बघू काय करायचं ते. Bye bye. ते बघा कुठं गेल्या त्या बकऱ्या, येतील डबल पुन्हा पुन्हा चरत चरत. तुम्हाला वाटत असेल खायला काही नाही, पण आता हे झाडं बघा फुल हिरवे होय अजून, याला कैऱ्या बी आहे भरपूर. हे बघा असे पाते, तर हा पूर्ण शेंडा वाजून द्या त्या बकऱ्या. प्रत्येक झाडाला असे शेंडे, काही कैऱ्या आहे. तर असं खायला जर असलं तर शेळ्या जोगेल राहतात कायमस्वरूपी आणि काही विषय राहत नाही. मग आता त्यांना पाणी पाजायला मला तिकडे दिसत असेल कोप्या, तर तिकडे न्यायचं पाणी पाजायला त्यांना. बरंच लांब आहे ते इथून दिसत जवळ 500 मीटरच्या आसपास आहे. आणि आपला घर इथून बरंचसं लांब आहे. ते बघा इथून जेवढं ते मळं आहे तिथून तेवढं आपलं पुढं घर आहे, म्हणजे असं बरंचसं लांब आलेलो आहे आपण. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.